तुम्ही आयुष्यामध्ये थांबलेले आहात, हारलेले आहात, मात्र तुमचं मन थांबत नाहीये. त्याची Overthinking, negative थिंकिंग, काळजी, चिंता, रिग्रेट्समध्ये जगणं हे मनाचं ऑटोमेशनवरती सुरूच आहे. आणि लक्षात ठेवा, ही जी Overthinking आहे ही तुमच्या आयुष्यामध्ये अपयशाला इन्व्हाइट करते नव्हे, त्याला ती खेचून आणते. सो या अपयशाच्या जर सर्कलमधून तुम्हाला बाहेर पडायचं असेल ना, तर तुमच्या मनाला विचार करण्यापासून तुम्हाला थांबवावं लागेल आणि त्याला सकारात्मकतेचा संदेश द्यावा लागेल. बघा, आपल्या ब्रह्मांडामध्ये जो संदेश आपण कंटिन्यू सतत पाठवत असतो तो संदेश म्हणजे आपलं इमोशनल रेझोनन्स, तुम्हाला आतून काय वाटतंय. आणि आपण एका बाजूला म्हणतो की मी जे मागतोय ते मला भेटत नाही, जे नकोय ते मला शंभर टक्के भेटतंय. रिझन काय? तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टी नको आहेत त्यांचेच विचार सुरू आहे. सो तुम्हाला तुमच्या सबकॉन्शियस माइंडला रिवायर करणं गरजेचं आहे. आणि ही रिवायरिंग जर तुम्हाला कशा प्रकारे करायची हे बघायचं असेल ना, तर अनलॉक असं तुम्ही या रीलच्या खाली टाईप करून टाका आणि मी तुम्हाला एका फ्री कोर्सची लिंक पाठवेल, ज्या कोर्सच्या माध्यमातून तुमच्या पोटेन्शियलला, तुमच्या खऱ्या सामर्थ्याला तुम्ही अनलॉक करू शकाल आणि या मनाच्या ओव्हर थिंकिंगला थांबवू शकाल. ज्या मित्राला ओव्हर थिंकिंगची सवय त्याला ही Reel नक्की पाठवा. होऊ शकतं त्याच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या बदलांचं श्रेय तुम्हाला भेटेल.